पॉलिटेक्निक कॉलेजला नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेटून बसले होते आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकर सरोच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये या देशात ज्या संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली आहे या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनोवादी संघटना आहे आणि जिच्यावर चार वेळेस बंदी घातलेली आहे आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असतील शिकण्यासाठी आलेले येतात त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनोवादी संघटना गेट वर बसून पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबवत होती त्या ठिकाणी कार्यकर्ते विजय असतील यांनी त्यांना कडाळून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना त्या पोलिसांनी राहुल मका सरेवर नॉन अवेलेबल अपील दाखल केले विजय वावळवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं का काम पोलिसांनी सुमोटो केलेलं आहे आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो पोलीस आयुक्तांना आम्ही सांगितलं या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेला आहे मी या आजच्या या पत्रकार परिषदच्या माध्यमातून आघाडीच्या सर्व आंबेडकरवादी लोकांना मी निमंत्रित करतो की चोवीस तारखेला जो आर एस एफ च्या विरोधात जो जनआक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे त्या जनआक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व उले शाहू कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हादर व्हावं आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे या मोर्चामध्ये मराठवाड्यातून या जिल्ह्यातून सर्व लोकांची साथीनं या ठिकाणी यायचं आहे कारण आज या आपल्या कार्यकर्त्यांना रुग्ण दाखल केले उद्या ते काही करू शकतात या देशामध्ये किती नंगा ना चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आर एस च्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थाने कोणी जरा चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे आर एस एस ला चॅलेंज करत आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते आम्ही जो चोवीस तारखेला जनआक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे आणि सर्व बांधवाला विनंती आहे सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे या सहभागी विनंती करतोय कारण की आज शॉर्ट टाईम मध्ये हा मोर्चा आयोजित केलेला आहे चोवीस तारखेला आज एकवीस तारीख आहे तीनच दिवसाचा दोनच दिवसाचा कालावधी आमच्याकडे आहे आम्ही साहेबांना विनंती करतोय जर साहेब येत असले तर आम्ही आपल्याला

पोर्च्यामध्ये सहभागी व्हावा नाही माकाशाऱ्यामार्फत टाकणार टाकणार जरी का पोलीस आले तुम्ही तुम्ही पोलीस आला का बा असं असं चुकीचं चालू होतंय वगैरे हो चुकीचा मला त्या दिवशी भेटून कारण सांगितलंय या संदर्भामध्ये की या असं ज्या प्रकारे पद्धतीनं चाललंय की आर एस एसला राबायसाठी याच्यानंतर आर एस एस सोबत गाडायसाठी का चुकीच्या मार्गाने जे करत असते कृत्य त्याला विरोध वंचित बोलून आम्ही लिहिणी केलेलं आहे आणि कायम करत राहील हा पोलिसांनी मला ती ठेऊ नाही हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार आहे शहरातल्या सर्व झोपडमध्यामध्ये सगळ्या आम्ही जाऊन सगळ्याला अपील करणार आहोत आणि मोर्चा या ठिकाणी